हा बघा आता पुढचा प्रश्न. मित्रांनो, प्रश्न सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला जर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. मित्रांनो, भरपूर सरळ सेवेचे परी परीक्षा आता निघणार आहेत आणि गणित हा विषय प्रत्येक परीक्षेमध्ये येतो आणि आपल्याला गणित सॉल्व करता आलं पाहिजे, अगदी शॉर्ट ट्रिक्सचा वापर करता आला पाहिजे, हे सगळं आपल्याला या यूट्यूब चॅनलवर मिळतील. तर कंटिन्यू यूट्यूब चॅनल बघायचं आणि जे काही तुम्हाला डाऊट्स असतील ते हा स्क्रीनवर तुमचा नंबर दिसत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं. ठीक आहे. बघा आता प्रश्न काय आहे, तीनशे पासष्टचा छत्तीस टक्के प्लस छप्पन पॉईंट दोनचा एक्स टक्के बरोबर एकशे छप्पन पॉईंट एकोणसत्तर. ठीक आहे, तर एक्सची व्हॅल्यू काय आहे बघा, याला आपण दोन प्रकारे सॉल्व करू शकतो. एक आहे लॉंग मेथड, लॉंग मेथड आणि एक आहे शॉर्ट मेथड. आला लक्षात? बरं, दोनही मेथड तुम्हाला सांगतोय, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकायचं. ठीक आहे. बघा काय आहे, तीनशे पासष्ट म्हणजे आपण कसं लिहू, तीनशे पासष्टचा छत्तीस पर्सेंट प्लस छप्पन पॉईंट दोनचा एक्स पर्सेंट बरोबर एकशे छप्पन पॉईंट सहा नऊ. आता याला आपल्याला सॉल्व करणे आहे. ठीक आहे, बघा आता सॉल्व करा. हे दोन शून्य, हे दोन म्हणजे अठरा बे अठरा दोन्ही छत्तीस आणि पन्नास दोन्ही शंभर, पुन्हा नऊ दोन्ही अठरा आणि पंचवीस दोन्ही पन्नास, बरोबर. मग पुन्हा अजून इथं कपते, पंचवीस आहे इथं पाच आहे, पंचवीस एक पंचवीस, उरला किती, सहा म्हणून पाच गेला एक, तीन म्हणून एक गेला, तीन म्हणून दोन गेला एक, कपेल का नाही, पाचने कपेल, हा सॉरी पंचवीसने नाही कपेल, पाचने कपेल. पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साता पस्तीस, उरलं किती एक, पाच तिरी पंधरा, म्हणजे इथं किती येणार त्र्याहत्तर गुणिला नऊ भागिला पाच. हा सोल्युशन केल्यानंतर आपल्याला एवढं मिळालेलं आहे, बरोबर. आता इथं काय आहे मधात प्लस आहे, हा प्लस. आता याला करा, हा बघा एक हा पॉईंट काढा आणि एक शून्य इथं लावा, बरोबर. पॉईंट जर असते तर समान करावे लागतात. बघा आता दोनने जाणार, बे पंचे दहा आणि हे दोन शून्य, बरोबर. बे दोन्ही चार, हा एक उरला इथं, बे आठी सोळा आणि बे एक बे. दोनशे एक्क्याऐंशी गुणिला एक्स किती होणार, दोनशे एक्क्याऐंशी एक्स भागीला किती पाचशे, बरोबर बरोबर. नीट लक्ष देऊन ऐका. One five six point six nine एवढं लक्षात आला. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे सोल्युशन करून घेणे आहे. हा एवढा सोल्युशन करून घेणे आहे. मग हा तिकडे गेल्यावर मायनस होणार, लक्ष ठेवायचं. असं सोल्युशन करून घ्या. इथं आपण सेवन्टी थ्री गुणिला नऊ, नऊ त्रि सत्तावीसची सात, हातची दोन, नवा साता त्रेसष्ट, किती झाले पासष्ट झाले इथं, म्हणजे सहाशे सत्तावन्न.
तिरसठ
आता हा पाचने भाग द्या त्याला, पाच एक पाच, उरलं किती एक, पाच तिरी पंधरा, सात पाच एक पाच, उरलं किती दोन, आणि पाच चौ वीस, म्हणजे एकशे एक
तीस पॉइंट
एकशे एकतीस पॉईंट सॉरी एकशे एकतीस पॉईंट चार प्लस दोनशे एक्क्याऐंशी एक्स छेद पाचशे बरोबर एकशे छप्पन पॉईंट सहाशे सॉरी एकशे छप्पन पॉईंट सहा नऊ, बरोबर. आता काय करायचं की याला आपल्याला काढायचं आहे, तर दोनशे एक्क्याऐंशी एक्स भागीला पाचशे बरोबर एकशे छप्पन पॉईंट सहा नऊ मायनस एकशे एकतीस पॉईंट चार. आला लक्षात? शॉर्ट मेथड आपण नंतर घेऊ. दोनशे एक्क्याऐंशी एक्स भागीला पाचशे बरोबर, आता मग मायनस करा, एकशे छप्पन पॉईंट सहा नऊ वजा एकशे एकतीस पॉईंट चार शून्य, नऊ म्हणून शून्य गेला नऊ, सहा म्हणून चार गेले दोन, सहामधून एक गेला पाच, पाच म्हणून तीन गेला दोन, किती उरला पंचवीस पॉईंट दोन नऊ, बरोबर. मग इथं करा पंचवीस पॉईंट दोन नऊ, बरोबर आला, एवढा लक्षात आला. मग दोनशे एक्क्याऐंशी एक्स बरोबर पंचवीस पॉईंट दोन नऊ गुणिला हा पाचशे जाणार इकडे पाचशे, मग एक्स बरोबर दोन पाच पॉईंट दोन नऊ गुणिला पाचशे भागाकारामध्ये दोन एक सॉरी दोन आठ एक. मग एक्स बरोबर हा इथं काढा, इथून एक पॉईंट काढा, इथं एक शून्य लावा, बरोबर. आता भागाकार करा,
सर एक नहीं दो पॉइंट नीचे दो पॉइंट है ना, एक्स है क्या?
कहा हा सॉरी दोन पॉईंट, सॉरी है ना, दोन पॉईंट लावा.
दो नौ
आता हे बघा, हे दोन शून्य हे दोन शून्य कपले. आता पाच इथं जाणार नाही, एक्क्याऐंशीने बघूया जाते का आता. बघा
है ना सर, वो वो जाएगा नौ बार नौ बार
बे पंचे दस, बे चौ आठ, बे नौ, नौ, नौ से जाएगा.
सर, वो नौ को जाएगा.
नवा एक नौ, नवा नवा आठा बहात्तरची दोन, हातची सात, नऊ, नवा आठा बहात्तर होते ना रे, आणि नऊ दोन्ही अठरा, सात दोन्ही एक चौदा पच्चीस, मतलब ये किससे जाएगा?
नौ आठ नौ एकासी नौ सात पच्चीस नौ बार दो सौ इक्यासी वहाँ.
दो सौ इक्यासी. ठीक है, और ये दो जीरो तो अपन कट गए, तो ये जाएगा नौ, और नौ गुणिला पाच म्हणजे नवा पाचा पंचेचाळ. आन्सर किती आला? पंचेचाळ. आला लक्षात? हे बघा, आता हा एवढा लांब लचक याचं उदाहरण आहे, उत्तर आहे. ठीक आहे, आता याला आपण दुसऱ्या पद्धतीने पण सॉल्व्ह करू शकतो. कोणती मेथड? वेदिक मॅथ्स किंवा डिजिट सम. ठीक आहे, आता जनरली तर या प्रश्नाला अशा प्रकारे सॉल्व्ह करतात आणि आपल्याला पंचेचाळीस उत्तर मिळते, बरोबर. पण आता समजून घ्या, आपल्याला एवढा लांबलचक न करता, कारण एवढा लांबलचक जर करायला गेला तर आपल्याला भरपूर वेळ लागेल, बरोबर. मग क्या हो गया, मग काय करायचं आपल्याला एखादा शॉर्ट मेथडमध्ये आपल्याला काय करायचं, याला सॉल्व्ह करायचं आहे. आता शॉर्ट मेथडमध्ये कसं, आपण याला घेऊया वेदिक मॅथ्समध्ये. ठीक आहे, थोडा बोर्ड पुसून घेऊया, जागा नाही आहे. बघा आता हा जो प्रश्न आहे याच्यापूर्वी आपण लॉंग मेथडमध्ये पाहिलेला आहे, आता आपण शॉर्ट मेथडमध्ये पाहू. <coughs> शॉर्ट मेथड म्हणजे एकतर वेदिक मॅथ्स किंवा त्याला आपण डिजिट सम असं म्हणतो. तीन सहा पाच चार छत्तीस टक्के, आता जिथं चार तिथं गुणाकार करा, प्लस पाच सहा पॉईंट दोन चार एक्स टक्के. बरं, टक्के टक्के कापून टाका, टक्के टक्के कॅन्सल होतात, काय हरकत नाही आहे तिथं, बरोबर. एक पाच सहा पॉईंट सहा नऊ. ठीक आहे, आता बघा सहा अधिक तीन नऊ, तर नऊ कॅन्सल, उरला किती? पाच गुणिला सहा अधिक तीन नऊ. आता नऊ आहे म्हणजे तुम्ही नऊ घेऊ पण शक, बघा इथं नऊ घेऊ पण शकता, नाही पण घेऊ शकत. एक तर समजून घ्या, इथं नाही घेतलं तर इथं पण नाही घ्यायचं, इथं घेतलं तर इथं पण घ्यायचं. ठीक आहे, सहा अधिक तीन नऊ म्हणजे नऊ शून्य, आलं लक्षात? प्लस सहा न पाच अकरा, एक अधिक एक दोन, दोन अधिक दोन चार, इथं चार गुणिला एक्स म्हणजे चार एक्स, आलं लक्षात? बरोबर. नऊ कॅन्सल, सहा सहा बारा म्हणजे दोन, एक अधिक दोन तीन, पाच अधिक तीन आठ, आठ अधिक एक नऊ, नऊ म्हणजे नऊ किंवा शून्य. जिथं तुम्ही नऊ घेतात त्याला एकतर नऊ घ्यायचं किंवा शून्य घेऊन घ्यायचं, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ठीक आहे, आता बघा हे पाच आलेलं आहे इथं, पाच शून्य पाच शून्य
पाँच
पाच शून्य शून्य
हाँ सर, जीरो.
शून्य प्लस चार एक्स बरोबर नऊ.
इथं बघा चार एक्स आहे तर आपल्याला चार अधिक शून्य चार, एक्स बरोबर नऊ. आता इथं आपण दोन प्रकारे घेऊ शकतो. बघा आता एक तर तुम्ही नऊ घेतलं तर याला नऊ हा गुणाकारात आहे, याला भाग द्या चारने. इथं बघा नऊ दुनी सॉरी नवा एक सॉरी चार येणार नाही इथं, हां चार दुनी आठ, उरलं किती एक, शून्य पॉईंट चार दुनी आठ, उरलं किती दोन, चारा पंचे वीस, पाच अधिक दोन सात अधिक दोन नऊ आले.
चार.
आता हे नऊ घेतलं तर अशा प्रकारे करावं लागेल. आणि समजून घ्या इथं नऊ घ्यायचं नाही आहे, शून्य घ्यायचं आहे, कारण नऊचा व्हॅल्यू शून्य असते. तर एक्स बरोबर शून्य. आता कोणत्याही संख्येला शून्यने भागणे किंवा गुणणे उत्तर किती येते, शून्यच येते. तर एक्सची व्हॅल्यू किती आली, शून्य आली. आणि शून्य म्हणजेच किती, नऊ. तर इथं ज्याची व्हॅल्यू नऊ असेल तो आन्सर, पाच अधिक चार नऊ हा आन्सर. समजला? अशा प्रकारे.